पालिकेमध्ये खुल्या जागेवरील फलकांचा घोटाळा सध्या समोर आलाय. नाशिक जाहिरात असोसिएशननं आता हा आरोप केल्याचं पाहायला मिळत आहे. अधिकाऱ्यांसोबत संगनमत करून कोट्यवधीचा होर्डिंग घोटाळा सध्या समोर आल्याचं पाहायला मिळत आहे आणि जाहिरात असोसिएशनकडून मुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी सुद्धा केली जाते. चौकशी न झाल्यास पालिकेसमोर आमरण उपोषण करणार असं सांगण्यात आलं. दरम्यान जाहिरात असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम कदम यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी. पाहूयात.
नेमकं काय घोटाळा घडलाय, काय तुमचा आरोप होता?
2021-22मध्ये मनपाने त्यांच्या स्वमालकीच्या खुल्या जागेमध्ये 28 होर्डिंगचं टेंडर काढलं होतं. प्रथमतः हे टेंडर अनियमिततेच्या याच्यावर काढलं होतं. त्यांनी अधिक हा शब्द काढून टाकून हे टेंडर काढलं.
ज्या संबंधित व्यक्तीवर तुम्ही ॲलिगेशन करताय, कोरोनाच्या काळातला देखील तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता, काय नेमकं त्यावेळेला त्याला करामध्ये सवलत देण्यात आली, तुम्हाला कर भरण्यास सांगितलं का, त्याच्यावर ही मेहरबानी केली जाते?
सर, आता याच्यामध्ये जी त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे, आता कोरोना लेटेस्ट येऊन गेलेला आहे. त्या कोरोनाच्या काळामध्ये आम्ही सगळ्या जाहिरातधारकांनी आम्हाला कॉर्पोरेशनने एकही रुपयाची सूट दिलेली नाही. आम्ही पूर्ण टॅक्स कॉर्पोरेशनचा भरलेला आहे. लोकांनी व्याज कर्जाने पैसे काढून, लोन करून, सोनं गहाण ठेवून पैसे आम्ही तिथे भरलेले आहे. परंतु ह्या कार्य आदेशामध्ये स्पेशल लाईन टाकण्यात आलेली आहे. कोरोनासारखी कुठली महामारी आली तर सदर काळामध्ये मक्तेदाराला एकही रुपया भरायचा नाहीये. ही मेहरबानी का केली? ही मेहरबानी कोणाच्या अधिकारांनी केली? याची सखोल चौकशी होईल. माझी अशी विनंती आहे माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना का याची शासकीय चौकशी होण्यात यावी. शासकीय चौकशी होण्यात यावी, जे दोषी अधिकारी आहे यांच्यावर कारवाई होण्यात यावी आणि सदरचं टेंडर रद्द करण्यात यावे.
व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, किरण ताजने, pudhari news, Nashik.